अनेक मालिका आणि अनेक भूमिकांमधून घराघरात पोहोचलेला अभिनेता शशांक केतकरने नवीन वर्षात चाहत्यांसोबत शेअर केली आहे आनंदाची बातमी. ती म्हणजे शशांक पुन्हा एकदा बाबा होणार असल्याची. पहिला मुलगा ऋग्वेदसोबत शशांक बरेच फोटो सोशल मीडियावर शेअर करत असतो, परंतु अजूनही त्याने मुलाचा चेहरा सोशल मीडियावर दाखवला नाहीये. परंतु आता मात्र बायको आणि लेकासोबतचे फोटो शेअर करत 2025चं स्वागत यापेक्षा छान बातमीनं होऊच शकत नाही. आम्ही पुन्हा एकदा आई-बाबा व्हायला, ऋग्वेद दादा व्हायला आणि आमचे आई-बाबा पुन्हा एकदा आजी आजोबा व्हायला तयार झालो आहोत, असं कॅप्शन दिलंय. त्याच्या या फोटोंखाली चाहत्यांच्या आणि मनोरंजन विश्वातील कलाकारांच्या शुभेच्छांचा वर्षाव होतोय. तर तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये शशांकला शुभेच्छा द्यायला विसरू नका. मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.